श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संकष्टी चतुर्थी दोन हजार तेवीस वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी तीस डिसेंबरला अशी करा पूजा, इच्छित परिणाम मिळेल. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने भगवान गणपती लवकर प्रसन्न होतात, भक्तांचे सर्व अडथळे दूर होतात. या व्रताचे पालन केल्याने सौभाग्य प्राप्त होते अशी धारणा आहे. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी व्रत पाळले जाते. या दिवशी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीची देवता असलेल्या गणेशाची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपतीला प्रथम पूजनीय मानले जाते. त्याला बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि बुद्धीची देवता म्हटले जाते. वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी तीस डिसेंबर रोजी आहे. संकष्टी चतुर्थीला पूर्ण विधिपूर्वक श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांना अपेक्षित फळ मिळते. संकष्टी चतुर्थी दोन हजार तेवीस पूजेसाठी शुभ मुहूर्त. संकष्टी चतुर्थी तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी ते नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. संध्याकाळच्या पूजेचा शुभ मुहूर्त सहा वाजून चौदा मिनिटांनी ते सात वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. संकष्टी चतुर्थीची पूजा पद्धती कशी आहे ते देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी आंघोळ करावी आणि स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करावेत. या दिवशी लाल रंगाचे कपडे घालणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी लाल वस्त्र परिधान करून पूजा करणे सफल मानले जाते. आंघोळीनंतर त्यांनी गणपतीची पूजा करावी. गणपतीची पूजा करताना तुमचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे हे लक्षात ठेवा. गणपतीची मूर्ती फुलांनी सजवा. तीळ, गूळ, लाडू, फुले, पाणी, उदबत्ती, चंदन, केळी आणि नारळ तांब्याच्या कलशात ठेवा. गणपतीला चंदनाचा टिळा लावा. सोबत फुलं आणि पाणी अर्पण करा. त्यांना तिळाचे लाडू आणि मोदक अर्पण करावेत.
या दिवशी पूजेनंतर फळे, शेंगदाणे, खीर, दूध किंवा साबुदाणाशिवाय काहीही खाऊ नये. संध्याकाळी चंद्र उगवण्यापूर्वी गणपतीची पूजा करा आणि संकष्टी व्रत कथा पाठ करा. रात्री चंद्राला अर्घ्य अर्पण केल्यावरच उपवास सोडावा. या दिवशी पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे आणि अडथळे दूर होतात. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व. पौराणिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतो आणि घरात शांतता कायम राहते. असे म्हटले जाते की श्री गणेश घरातील सर्व संकटे दूर करतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनही खूप शुभ मानले जाते. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत चंद्रदर्शनानंतर पूर्ण झाले असे मानले जाते. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.